हत्तुरे नगर इथल्या श्री मल्लिकार्जुन हायस्कूल इथं भारतीय स्वातंत्र्य दिन सोहळा हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा, श्री मल्लिकार्जुन बालक मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने देशाचा स्वातंत्र्य दिन सोहळा मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी हत्तुरे नगर आणि परिसरातून हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत वंदे मातरम, भारत माता की जय अशा देशभक्तीपर घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. यामुळं सारा परिसर दुमदुमून गेला. प्रमुख पाहुणे माजी प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे, मार्गदर्शक धरेप्पा हत्तुरे, चिरंजीव सर्वेश हत्तुरे, प्रभारी मुख्याध्यापक रमेश दिंडोरे यांच्या हस्ते भारतमातेचं तसंच राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. माजी प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेतील, शिष्यवृत्ती परीक्षेतील तसंच विविध परीक्षा, विविध स्पर्धा आणि क्रीडा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देऊन सत्कार करण्यात आला. प्राथमिकच्या बालचमूंनी तसंच माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत, देशभक्तीपर गीतं गाऊन आपल्यातील देशभक्तीचं दर्शन घडवलं आणि विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. यावेळी प्रणाली चव्हाण, भाग्यश्री स्वामी, श्रावणी गाडेकर, समृद्धी वारकड या विद्यार्थिनींनी भाषणं केली. प्रमुख अतिथी माजी प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे यांनी आपल्या मनोगतात स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व सांगून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास सांगत क्रांतिकारकांच्या बलिदानानं स्वातंत्र्याचं स्वप्न पूर्ण झालं असं सांगितलं. यावेळी प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित सामूहिक कवायती सादर केल्या. कार्यक्रमाला LKP multistate cooperative credit सोसायटीचे कर्मचारी दिलीप ताकमोगे तसंच त्यांचे सहकारी प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता हुमनाबादकर, काशीनाथ मळेवाडी, सुधाकर कामशेट्टी, बसवराज कोरे, अण्णाराया तुप्पद, लक्ष्मीकांत पनशेट्टी, सेवानिवृत्त शिक्षक शिवरुद्र मोकाशी, वसंत सगर, हेमलता पाटोळे, शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमनं करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक गंगाराम घोडके, परमेश्वर चांदोडे, संतोष स्वामी, सुकेशिनी गंगोडा तसंच अन्य कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक अनिलकुमार गावडे यांनी केलं. सूत्रसंचालन मारुती माने यांनी तर आभार अनिता हौदे यांनी मानले.